Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी हेअरस्टाईल, ज्वेलरी, बांगड्यांची योग्य निवड करणे तितकीच महत्त्वाची असते. अनेक जणी या साडीवर मॅचिंग बांगड्या घेतात, पण आता तसं नाही आहे. तुम्ही कोणती साडी घ्या, कोणत्याही रंगाची साडी घ्या, त्या साडीवर मॅचिंग किंवा भरपूर बांगड्या घालण्याची फॅशन आता जुनी झाली आहे. ती फॅशन आता गेलेली आहे. तर सध्या अशा प्रकारचे कंगन आलेले आहेत. तुमच्याकडे कोणत्याही रंगाची साडी असो, गुलाबी असो, पोपटी असो किंवा लाल रंगाची असो, डार्क रंगाची असो किंवा पेस्टल रंगाची असो, इंग्लिश कलरची असो किंवा आणि कोणत्याही रंगाची असो, त्यावर असे कंगन घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. असे कंगन खूप छान दिसतात. हे असे कंगन घातल्यानंतर हात एकदम भरून दिसतो व आपल्याला भरपूर बांगड्या घालाव्यात असे वाटत देखील नाही. या बांगड्यांची पॉलिशही जात नाही आणि या बांगड्या खूप टिकतात. लग्न समारंभ, सोहळा असो किंवा मग डोहाळे जेवण, अशा वेळी आपण हिरव्या बांगड्या घालतो. हिरव्या बांगड्या खूप छान दिसतात, पण हिरव्या बांगड्यांच्या आजूबाजूला असे कंगन घातले तर चुडा खूप छान आणि आकर्षक दिसतो. लाल, पिवळी, क्रीम, पांढरी, केशरी अशा कोणत्याही रंगाच्या साडीवर हिरव्या बांगड्या खूपच छान दिसतात, कारण हिरव्या बांगड्यांची सर ही कोणालाच येत नाही. हिरव्या रंगाच्या बांगड्यांमध्ये देखील असे डिझायनर पॅटर्न पाहायला मिळतात, ज्या अगदी फेस्टिव्ह वेअर दिसतात. जर तुम्हाला हिरव्या बांगड्यांऐवजी रंगीत बांगड्या हव्या असतील तर रंगीत बांगड्यांसोबत, कलरफुल बांगड्यांसोबत तुम्ही असा बांगड्यांचा सेट देखील बनवू शकता आणि कार्यक्रमांमध्ये घालू शकता. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या बांगड्या घालायच्याच नसतील तर तुम्ही असे कंगन वापरू शकता. कॉटन साडी, नऊवारी साडी, काठपदर साडी किंवा सिल्क साडी असे कंगन तुम्ही त्यावर घालाल तर खूप सुंदर दिसाल. यामध्ये matte finish, temple finish, gold finish जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही घेऊ शकता. सध्या बांगड्यांमध्ये टेम्पल कंगन खूप ट्रेंडमध्ये आहेत. बऱ्याच जणींच्या हातामध्ये असे कंगन मी बघितले आहेत. असे एक एक कंगन जरी तुम्ही हातात घातले तरी खूप सुंदर दिसतात किंवा एका हातात वॉच आणि दुसऱ्या हातात कंगन असे देखील स्टाईल तुम्ही करू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.